आपण बाजारामध्ये गेलो की वेगवेगळ्या प्रकारचे आपण चाट आयटम खातो, पण त्याला जी खरी चव येते ती चटण्यांमुळे. तर याच त्या तीन चटण्यांमुळे त्याला खरी चव येते. तर त्याच आज आपण बघणार आहोत कशा बनवतात ते. तर मी आहे प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याने माझे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण पहिले आंबट गोड चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे खजूर भिजत ठेवले होते पंधरा मिनटं. त्याच्या बिया काढून आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. त्याचबरोबर मी इथे इमलीसुद्धा घेतली आहे, त्याचेसुद्धा मी चिंचोके काढून घेतलेत आणि दोन्ही हे मी पाव पाव वाटी घेतले आहेत. खजूर आणि चिंच जे आहे ते मी पंधरा वीस मिनटं गरम पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती, त्याने चांगले मऊ होतात पटकन. आणि आता आपण हे बारीक असं मिक्सरला वाटून घेऊया. आणि हे बघा, चिंच आणि इमली छान अशी बारीक वाटली गेली आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये डायरेक्ट काढून न घेता आपण ते गाळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एक गाळणी घेतली आहे. आता त्याच्यावरती आपण मिक्सर जे आहे ते ओतून घेऊया. आणि इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकूनसुद्धा उरलेलं मिक्सर जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये ओतून घेतलं आहे. चमचने किंवा हाताने अशा प्रकारे आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे, म्हणजे एक्स्ट्रा जे काही कचरा असेल तो निघून जाईल, म्हणजे त्या गाळणीमध्ये राहील आणि आपल्याला पाणी आपलं मिळेल. तर हे बघा, आपलं इथे आता गाळून झालं आहे. तर आता आपल्याला चिंचेचं आणि खजूरचं जे पाणी आहे ते मिळालं आहे. आता आपण याला एक वेगळी ट्रीट देणार आहोत. तर हे जे मिक्सर आहे ते आपण गॅसवरती ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत एक वाटी गूळ. तर हे गूळ आपण बारीक करून घेतला आहे. तुम्हाला जर का खजूर वापरायचा नसेल तर तुम्ही गुळाची क्वांटिटी वाढवू शकता. गुळाने खूप असं छान क्रीमी स्ट्रक्चर येतं पाण्याला. गॅस ही आपल्याला स्लोच ठेवायची आहे एकदम. आता त्याच्यामध्ये आपण एक चमच साखर घालून घेणार आहोत. तर साखरेमुळे खूप छान अशी शाईन येते पाण्याला. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि काही मसाले. तर इथे मी एक चमच कश्मीरी लाल मिर्च पावडर घेतली आहे, हाफ टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतली आहे. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला एक क्रीमी स्ट्रक्चर बनवायचं आहे. थोडंसं आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला हा आंबट गोड पाणी रेडी झाला आहे. इथे खूप छान असा रेड कलरसुद्धा आला आहे आणि मस्त शाईन आली आहे आपण साखर टाकल्यामुळे. तर हे इथे आपलं आता पाणी रेडी झालं आहे. गॅस बंद करूयात.
आणि आता आपण ग्रीन चटणी बनवायला घेऊयात. आणि आपण जे चटण्या बनवणार आहोत त्यांनी खूप छान टेस्टी एकदम चाट आपल्या रेसिपीज रेडी होतात, नक्की तुम्ही ट्राय करा. तर इथे मी एका मिक्सर जारमध्ये एक वाटी कोथिंबीर घेतली आहे. आता त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत आवडीनुसार आपल्या मिरच्या. तर इथे मी मिरच्या घेतल्या आहेत चार. आता त्याच वाटीने आपण इथे अर्धी वाटी पुदिना घालणार आहोत. पुदिना छान असा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि पानं पानं काढून घेतली आहेत. त्याच्यामध्ये आपण एक चमच जिरा घालणार आहोत, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आळ्याचा तुकडा, हाफ टीस्पून काळा मीठ, हाफ टीस्पून chaat मसाला, त्यानंतर आपला रेग्युलर चवीनुसार मीठ. त्यानंतर इथे मी दोन मोठे चमच फुटाणा डाळ घेतली आहे. त्याने चटणीला छान अशी कन्सिस्टन्सी येते, जाडसरपणा येतो. नंतर अगदी अर्धा चमच लिंबूचा रस घालून घ्यायचा आहे. आता थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी इथे फ्रीजमधलं वापरायचं आहे, त्याने खूप छान कलर येतो. आणि हे आता वाटून घेऊया. आणि हे बघा, खूप छान असा मस्त हिरवागार कलर आला आहे चटणीला, आपण एकदम थंड पाणी यूज केल्यामुळे. तर याच्यामध्ये आपण वाटताना सगळं घातलं आहे, त्याच्यामुळे पुन्हा काही घालायची गरज नाही. त्याच्यामुळे आपली ही आता हिरवी चटणीसुद्धा रेडी झाली आहे. आणि आता आपण लाल चटणी बनवायला घेऊयात. आणि तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर लाल चटणी बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी मिरच्या गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या, त्या आता चांगल्या मऊ झाल्या आहेत आणि त्या आता आपण मिक्सरला वाटून घेऊयात. तर इथे मी ज्या मिरच्या घेतल्या त्या जास्त तिखट नाही आहेत, त्यामुळे मी मिरच्यांच्या बिया ज्या आहेत त्या काढून नाही घेतल्या, तुम्ही वाटल्यास काढून घेऊ शकता. आता त्यामध्ये आपण दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत, चवीनुसार मीठ, एक इंच आल्याचा तुकडा, हाफ टीस्पून काळा मीठ, हाफ टीस्पून जिरा आणि अर्ध्या लिंबाचा रस इथे आपण घालून घेणार आहोत. त्याने खूप छान चव येते. आणि इथे सुद्धा आपण थंड पाणी यूज करणार आहोत, म्हणजे चटणीला खूप छान कलर येईल. आणि आता आपण हे मिक्सरला लावून घेऊयात. आणि हे बघा, मस्त असं वाटली गेली आहे चटणी, खूप छान कलर आला आहे चटणीला एकदम. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर आता इथे आपली लालवाली चटणीसुद्धा तर रेडी झाली आहे. तिन्ही चटण्या आपल्या इथे तयार आहेत. आणि या चटण्या तुम्ही कोणत्याही चाटसाठी यूज करू शकता. कोणताही चाट या चटण्यांनी चटपटीतच होणार. तर कशी वाटली आजची ही चाट रेसिपीची चटण्या? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, त्याने मला खूप मोटिवेशन मिळेल. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.